いくらい。 तुकाराम चौक ते मलकापूर रस्ता होण्याकरिता सर्वात आधी वंचित बोजन आघाडीने बेश्रम लगाव आंदोलन केले होते आणि रस्ता दुरुस्त करण्याची के मागणी केली होती त्याची दखल घेऊन निविदा काढण्यात आली परंतु प्रत्यक्षात पाच महिनेहून सुद्धा काम सुरू करण्यात आले नाही त्यामुळे शुरू कर शुरू करना दावे। खड़ा, खड़ा, हे काम लवकरच लवकर सुरू करण्यात यावे यासाठी आम्ही या खड्ड्यांचे आज नामकरण केलेले आहे आमदार खड्डा खासदार खड्डा आणि बांधकाम खड्डा वंचित भोजनाघाडीची मागणी आहे की हे काम लवकर लवकर चालू करण्यात यावे आणि नागरिकांना याच्यापासून मुक्त करावे